राजवाड्यातून जात असताना एखाद्या दलिताच्या पोराने एका राजाचा शर्ट खेचावा आणि त्या राजाने प्रेमाने त्या पोराला उचलावं आणि कवेत घेऊन लाड करावे, अशा मोठ्या दिलाचा राजा म्हणून ओळख असलेले राजर्षी छत्रपती shahu maharaj. आज शाहू महाराजांची एकशे एक्कावन्नावी जयंती. शाहू महाराजांच्या जीवनातील बरेच किस्से ऐकून आज देखील अंगावर शहारे येतात. त्यातीलच हा एक किस्सा. हा किस्सा ऐकून मोठ्या मनाच्या राजाविषयी सर्वांच्याच मनातील आदर वाढेल हे नक्की, कारण राजर्षी शाहू महाराजांची उदात्त वृत्ती पाहून अरब व्यापारीही हादरले होते आणि त्याच संदर्भातील हा किस्सा. नमस्कार, मी पूनम, माय महानगर लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे. इंग्लंडच्या बादशहाच्या राज्यारोहण समारंभाला सुरुवात झाली होती. अनेक देशातील पाहुणे, प्रेक्षक आणि प्रतिष्ठित व्यक्ती या समारंभात थाटामाटात सहभागी झाले होते. त्याच निमित्ताने भव्य घोड्यांचं प्रदर्शनही भरवण्यात आलं होतं. जगभरातून खास घोड्यांचे मालक, विक्रेते आणि तज्ज्ञ या ठिकाणी जमले होते. या झगमगाटात साधा भगवा सदरा आणि ढिली विजार घालून फिरणारे व्यक्तिमत्व सर्वांच्या नजरेतून सहजच सुटलं होतं, कारण ते श-, व्यक्ती शाही पोशाखात नव्हते आणि ते होते करवीर संस्थानाचे राजे chhatrapati shahu maharaj. समाजातील शेवटच्या माणसाच्या उद्धारासाठी आयुष्य झिजवणारे दिलदार मनाचे shahu maharaj घोडे पाहण्यासाठी एकदम साध्या पोशाखात या कार्यक्रमात गेले होते. शाहूंना कधीच ऐट मिरवायची सवय नव्हती. या प्रदर्शनात फिरताना महाराज एका घोड्याजवळ थांबले आणि त्यांनी त्याची किंमत विचारली, पण समोरचा अरब विक्रेता त्यांच्या साधेपणाला दुर्लक्ष करून तुच्छतेने म्हणाला, अरे जा रे, तू काय घोडा घेणार? शाहू महाराजांनी याबद्दल राग मनात न ठेवता शांतपणे पुन्हा त्या घोड्याची किंमत विचारली, पण त्यावर अरब व्यापाऱ्याने मुद्दामहून भरमसाठ किंमत सांगितली. त्यानंतरही महाराज काहीही न बोलता पुढे निघाले. पुढे गेल्यावर त्यांनी दोन सुंदर घोडे पसंत केले, ज्यांची किंमत आधी सांगितलेल्या घोड्यापेक्षा जास्त होती. हे पाहताच तो अरब व्यापारी हादरला. त्यामुळे अरब व्यापाऱ्याने हा माणूस कोण आहे हे जाणून घेण्यासाठी त्यांची चौकशी सुरू केली. तेव्हा हे छत्रपती shahu maharaj आहेत हे त्याला समजलं आणि तो व्यापारी तिथे सुन्न झाला. एका थोर राजाचा अपमान केल्याची जाणीव ह्या अरब व्यापाऱ्याला झाली आणि त्यानंतर या अरब व्यापाऱ्याला घाम फुटला. ही बातमी इतर अरब विक्रेत्यांपर्यंत पोहोचली. सर्वांनी एकत्र येऊन महाराजांची माफी मागायचं आणि त्यांना चहा पाण्याचं आमंत्रण देण्याचं ठरवलं. महाराज कोल्हापूरकडे रवाना होण्यासाठी निघाले होते. यावेळी त्यांचं सामान देखील स्टेशनवर पोहोचलं होतं.
पण त्याच वेळी चहापानासाठीचं आमंत्रण घेऊन अरब व्यापारी स्टेशनवर पोहोचले. महत्वाचं म्हणजे यावेळी ज्या अरब व्यापाऱ्याने महाराजांचा अपमान केला होता तो सुद्धा तिथे आला होता. कोल्हापूरला जाण्याच्या तयारीत असणाऱ्या महाराजांना ज्यावेळी अरब व्यापाऱ्यांनी चहापानासाठी विचारलं तेव्हा महाराजांनी मोठ्या मनाने चहापान स्वीकारला आणि अपमान करणाऱ्या अरब व्यापाऱ्याचा घोडा सुद्धा यावेळी महाराजांनी स्वीकारला. या चहापानावेळी महाराजांनी पुन्हा कधीच त्या अपमानाचा उल्लेख सुद्धा केला नाही आणि हसत हसत म्हणाले, चहा पिऊ आणि विसरून जाऊ. या प्रसंगावरून नारायणराव जगताप म्हणतात, अपकाराची फेड उपकाराने फेडणारा माझा राजा. कोणत्याही अपमानाची पर्वा न करता, बदला न घेता माणुसकी जपणारे shahu maharaj हे केवळ एक ऐतिहासिक व्यक्तिमत्व नव्हे तर अनेक मूल्यांचे जिवंत उदाहरण आहेत. त्यांच्या साधेपणात महानता होती, त्यांच्या शांततेत शक्ती होती आणि त्यांच्या माफीत संपूर्ण मानवतेची शिकवण होती. भाई माधवराव बागल यांच्या शाहू महाराजांच्या आठवणी या पुस्तकातील ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि माय महानगर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.